नमस्कार, मी हरीश शांताराम भवाळकर. अ, वरल्याळीतलं हे जवळपास दीडशे वर्ष जुनं आपलं हे मंदिर आहे. माझे सात पाचव्या आजोबांनी हे मंदिर स्थापन केलेलं आहे. त्यांचे वडील हे सावित्रीबाई फुल्यांना शिकवायला होते आणि त्यामुळं पुरोगामी वारसा आमच्याकडे तेव्हापासून आहे. त्यांनी तात्या टोपेंबरोबर काम केलेलं आहे अठराशे सत्तावन्नच्या या लढ्यात. त्यामुळं त्यांची सरकारी नोकरी घा गेली. नंतर टिळकांनी त्यांच्यावर दोन हजार एक एकोणीसशे एक साली ते त्यांचं निधन झाल्यावर टिळकांनी त्यांच्यावर एक मोठा केसरीमध्ये लेख लिहिला होता की एक स्वातंत्र्य सैनिक गमावला वगैरे. हे देवळाची हिस्ट्री अशी की ह्या देवळाची जी मूर्ती आहे ही मूर्ती पं पंचायतन आहे. सगळं कुटुंब आहे इथं राम रामांचं आणि सीता मांडीवर बसले.
पंचायतनची माहिती द्या.
सीता पंचायतन म्हणजे राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न असे चारही भाऊ आहेत.
पंचायतन म्हणजे काय त्याची माहिती.
हनुमान आहे हनुमान आहे आणि या मांडीवर बसलेली सीता आहे. अशी मूर्ती कुठेही नाही आहे. याचं कारण ही राज्याभिषेक मूर्ती आहे. राज्याभिषेकावेळी जी पत्नी आपल्या मांडीवर घेत राजा घ्यायचा तिचेच पुढं वारसा चालू राहायचा, अशी ही राम राज्याभिषेक मूर्ती आहे. ह्याचा उल्लेख असा रा रामरक्षेत पळे वामांकारूढ सीता म्हणून जो उल्लेख आहे तो हा उल्लेख आहे. त्याच्या पद्धतीची ही मूर्ती आहे आणि ह्या जवळपास आहे असंच देऊळ अजूनही तसंच आहे. फक्त आम्ही ह्याच्यात फक्त काय केलेलं आहे तर फक्त फक्त कौलाखालचे वासे बदललेले आहेत, बाकी काही केलेलं नाही. एकशे पन्नास वर्ष जुनं मंदिर आहे आणि एक ऐतिहासिक मा नाव आहे. म्हणजे आपण काय म्हणू त्याला की एक सावित्रीबाई फु आपले महात्माराव फुले वगैरे ह्या मंदिरात येऊन गेलेले आहेत. आमचे जे आजोबा होते त्यांचे ते मित्र होते, खास सावित्रीबाई फुलेंना शिकवायला होते. जेव्हा सावित्रीबाई फुले शाळा काढली त्यावेळी त्यांनी त्यांना मदतही केलेली आहे.
काय आशीर्वाद घेतले, मागणी काय केली देवाकडं?
हां, मागणी काही नाही. आम राष्ट्रवादीचं पॅनल संपूर्ण येऊ द्या जुन्नर शहरात.
छत्रपतींचा जसा वारसा या तालुक्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने आणि तेव्हापासूनचा इतिहासाचा वारसा जसा या जुन्नर तालुक्याला लाभलेला आहे, तशा अनेक गोष्टी पुरातन या शहरामध्ये आपण पाहतो. जसं प्रभू रामचंद्राचं दीडशे वर्षापूर्वीचं मंदिर भवाळकरांनी जे स्थापन केलं त्याची पिढ्यानपिढ्या सेवा करत हे कुटुंब आलेलं आहे. आणि हरीशजी आणि त्यांचे बंधू गिरीशजी अनेक वर्षापासून ते सांभाळतात. इथली वरलीआळी असेल, शंकरपुरा असेल, इथल्या परिसरातले अनेक नागरिक या प प्रभू रामचंद्राच्या चरणी जर सच्च्या मनाने जर काही गोष्टी मागितल्या तर ते पूर्ण होतात. आणि देवाच्या दारात सेवा करणारे हे भवाळकर कुटुंब, अशाच एका कुटुंबातल्या व्यक्तीला तुम्ही तिकीट द्या, या प्रभागातल्या अनेक लोकांची मागणी आली आणि हिंदू धर्माचा वारसा जपण्याचं काम हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आम्ही केलं. आणि ते मी असं म्हणलं की तो योग आमच्या पदरात आला की भवाळकरांना आम्ही उमेदवार करू शक शकलो, हे आमच्या दृष्टिकोनातून अत्यंत भाग्याची गोष्ट आहे. म्हणून आज या मंदिरात येत असताना ज्या प्रभू रामचंद्राची सेवा गेले पाच सहा पिढ्या जो कुटुंब करत आहेत त्या कुटुंबाला हा प्रभागातला प्रत्येक नागरिक आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांच्याबरोबर दीपिकाताई आणि स्नेहलताईला पण आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. जय शिवराय, जय श्रीराम.
कुठं प्रचाराला चालवलंय का?
हा, हे मेहुल काजळे आणि त्यांचे वडील म्हणजे बेनके कुटुंबाचे वल्लभशेठपासूनचे संबंध आहे.
हा हा.
मेहुलची कन्या आहे ती आली आणि ती आता नेहमी येणं जाणं असतं म्हणून आली आता माझ्याकडे.
अच्छा.